नमस्कार. आता घरात सर्वजण बसलेले असतात आणि चैतन्य आणि अर्जुन हे इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी आश्रमामध्ये आलेले असतात. ते इन्व्हेस्टिगेशन पूर्ण होतं आणि ते घरात येतात. घरात आल्यावर सायली ही अर्जुन आणि चैतन्याला पाणी आणून देते प्यायला. तेव्हा सायली विचारते, काय हो, झालं का काम? तेव्हा अर्जुन म्हणतो, हो काम झालं. तेव्हा सायलीला आणि अर्जुनला बरं वाटतं. तेवढ्यात लगेच प्रिया म्हणते, पैसे खाऊ वकील असल्यावर काम होणारच ना. आता मात्र अर्जुनला पैसे खाऊ वकील बोलणाऱ्या प्रियाच्या कल्पना सटासट कानाखाली वाजवते. कल्पना प्रियाला म्हणते, तुझी हिंमत कशी झाली माझ्या मुलाला पैसे खाऊ वकील म्हणण्याची? अगं माझा मुलगा खूप चांगला वकील आहे, तो माणुसकीसाठी फ्रीमध्ये सुद्धा केस लढतो आणि तू माझ्या मुलाला पैसे खाऊ वकील म्हणतेस? तुझी एवढी हिंमत? लक्षात ठेव, माझ्या अर्जुनला असं काही बोलायचं नाही. माझा अर्जुन नामवंत वकील आहे, तो अजूनपर्यंत एकही केस हरलेला नाही आहे. तो प्रामाणिकपणे लढतो आणि म्हणूनच तो जिंकतो. त्याची बाजू नेहमी सत्याची असते आणि ही केससुद्धा तोच जिंकणार आहे. कळलं ना तुला? त्यामुळे माझ्या मुलाला, माझ्या अर्जुनला काही नावं ठेवायची नाहीत. मी ते खपवून घेणार नाही. तू प्रतिमाची लेक असू दे नाहीतर अजून कोणी असू दे, तू माझ्या मुलाला नावं ठेवशील हे मला अजिबात सहन होणार नाही. सायली म्हणते, प्रिया तुझी हिंमत कशी झाली माझ्या नवऱ्याला पैसे खाऊ वकील बोलण्याची? प्रतापसुद्धा म्हणतो, तन्वी जरा तोंड सांभाळून उघड, काही काय बोलतेस तू अर्जुनला? अगं माझा अर्जुन असा कधीच नव्हता. माझा अर्जुन एक नंबर नामवंत वकील आहे, हुशार वकील आहे आणि तो नेहमी सत्याच्या बाजूने लढतो. त्याने कधीही पैशाचा हाव केला नाही. गरिबांसाठी तो असा फुकटही केस लढलेला आहे. तो दुसऱ्याला मदत करणारा आहे. त्यामुळे तोंड जरा सांभाळून उघडायचं. पूर्णाजी प्रिया प्रियावर खूप काही भडकतात, खूप काही तिला बोलतात. सायली, कल्पना, प्रताप तिच्यावर तुटून पडतात, कारण अर्जुनला बोललेलं कोणाला सहन होत नाही. सायली तर प्रियाच्या झिंजाच उपटते आणि म्हणते, इथून पुढे जर माझ्या नवऱ्याला काही बोललीस ना तर याद राख, हां गाठ माझ्याशी आहे. मला बोलतेस ते बोलतेस, पण माझ्या नवऱ्याला बोलायचं नाही. आता सायली तिथून निघून जाते आणि आता कल्पना प्रतापसुद्धा निघून जातात. आता तेवढ्यात तिथे अश्विन येतो आणि म्हणतो, काय झालं, एवढी शांतता का आहे घरात? आता अश्विनला कोणच काही सांगत नाही, सर्वजण उठून निघून जातात. आता कल्पना आणि प्रताप रूममध्ये असतात. प्रताप म्हणतो, ह्या तन्वीचं ना जरा आता अतिच होतंय, अतिच आता ती बोलत चालली आहे. आता मधुभाऊंना बोलत होती, आता अर्जुनला बोलायला लागली आहे. मधुभाऊ गुन्हेगार आहेत, त्यांना आपल्या घराच्या बाहेर काढा, त्यांच्यामुळे आपल्या घरावर संकटं येत आहेत. अगं ते सायलीचे वडील आहेत, त्यामुळे ते इथे राहू शकतात ना. आणि आज तर ती आपल्या मुलाला बोलली. कल्पना, हे मला सहन होणार नाही, तू आधीच तिला काही ते समजाव.
उद्या ती मा मला बोलेल, तुला बोलेल, पूर्णाईला बोलेल, मी खपवून घेणार नाही. राग आला ना तर मी तिला घराच्या बाहेरसुद्धा काढेन, नाहीतर रविराज प्रतिमाला सांगेन तुमच्या मुलीला घेऊन जा. कल्पना बोलते, अहो शांत व्हा, असं काही होणार नाही, मी तिला उद्या समजावते. प्रताप म्हणतो, हां उद्याच्या उद्या समजाव, नाहीतर माझ्या डोक्यात गेली ना तर मी काही करू शकतो. आता अर्जुनला पैसे खाऊ वकील बोलणं प्रियाला चांगलंच महागात पडलं आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.